योग्य असं ठरलेलं नाही. दहा वर्षापूर्वी आपल्याला स्वप्न दाखवले गेले, नंतर पाच वर्ष गेले आणि आता त्यांचं खरं रूप आपल्याला दिसायला लागलेलं आहे. मी एकच उदाहरण तुम्हाला देतो आणि थांबणार आहे, कारण साहेबांचं आदरणीय राऊत साहेब आणि त्याच्या पुढे लिहिलं होतं ऐंशी कोटी लोक आणि इथून पुढे देत राहू. हा विकास झाला का? जर आजपर्यंत तुम्ही ऐंशी कोटी लोकांना धान्य दिलं फुकट, म्हणायचं की ते ऐंशी कोटी लोक तेवढीच दिसती, ऐंशी कोटी लोक तेवढेच दिसतात. आणि म्हणून मला असं वाटतं की खरं काम करायचं असेल तर महाराष्ट्राची महाविकास आघाडी, शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याचा विषय असेल, एवढं आपल्या सर्वांना माहीत आहे, आपण सर्वजण अनुभवतो आहेत. त्याच्याबाबतही बोललंच नाही पाहिजे असं मला वाटतं, कारण प्रत्येकाला त्याचा अनुभव आलेला आहे. नाशिकच्या जर समस्या म्हणाल तर गोदावरी चढीला लागलेल्या आहेत. I T park बद्दल जागा बदलून आणि ह्या सर्व कामं पूर्ण आणि जर आपले आशीर्वाद असतील तर जरूर आपण हे सर्व कामं, लोकांचे प्रश्न तिथं मांडायचे असतात. कायदे बनवत असताना लोकांचे सक्षम आहे. माझं ट्रॅक रेकॉर्ड तुम्ही विधानसभेचं जर पाहिलं तर आपल्याला विनंती करतो की वीस मे रोजी होणारी निवडणूक ही तुमच्या माझ्या सर्व ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि वीस टक्के राजकारण करत असताना आपल्या सर्वांच्या बटन दाबून आपण सगळ्यांनी त्यांना विजयी करायचं. एकदा त्यांच्यासाठी जोर यांनी पाठिंबा जाहीर केलेला आहे. या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.
संजयजी राऊत.
प्रमुख उद्धवजी ठाकरे आणि या गोल्फ मैदानावर अनंत काळा जमलेले लाखो लाखो.